तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओमध्ये मित्रांनो. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये काय केलेलं आहे आपण, जे की जुन्ना कंपनीचं जे सोलरचं सिस्टम आहे भावांनो, ठीक आहे, ते आपण काय केलेलं आहे, फिटिंग केलेलं आहे, म्हणजेच इन्स्टॉलेशन त्यांचं काय केलेलं आहे सक्सेसफुली आपलं डन झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांचं पाणीसुद्धा आपण धार मारून दाखवली, ठीक आहे. आणि इन्स्टॉलेशन कसं केलं कसं नाही हे काय करतो मी तुम्हाला एक दोन मिनिटांमध्ये दाखवतो मित्रांनो, ठीक आहे. तर तुम्ही काय करा, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो काय करू, व्हिडिओ आपण आता चालू करू, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता की हा जुना कंपनीचा पंप आहे आणि त्यांचं हे मेडा फेस फोरमधील आहे बघा, म्हणजे महाऊर्जा कुसुम योजनेतला अंतर्गतला हा पंप आहे. शेतकऱ्यांनी गेले दोन महिने झाले पेमेंट करून हा शेतकऱ्यांचा पंप यशस्वीरित्या काय आला आहे शेतामध्ये बसलेला आहे. आणि याची प्रोसेस सांगितलं तर तुम्हाला बघू शकता की ही एक विहीर आहे आणि विहिरीतला हा पंप आहे. आणि याचं जे पंख्याचं जे हेड असते भावांनो ते तीस मीटरचं यांचं हेड आहे आणि मोटर आहे ती पाच एच पीची डी सी मोटर आहे. आणि याला नऊ पॅनल आहेत सर्व, एक पॅनल पाचशे पस्तीस वाटचा आहे आणि डब्ल्यू पीमध्ये आहे भावांनो ते. आणि हा पंप आपण काय केलेला आहे, बसवलेला आहे. तर बघू शकता शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे, फाउंडेशन व्यवस्थितरित्या केलेलं आहे. असं फाउंडेशन सर्वांनी सर्व शेतकऱ्यांनी जबरदस्त करायचं आहे. तसेच याचं जे आहे लोखंड आहे भावांनो, जे याला जे स्ट्रक्चरला आपण काय केलेलं आहे लोखंड वापरलेलं आहे ते तर एकदम नंबर एक क्वालिटीचं आहे, ठीक आहे. आणि एकूण कंट्रोलरची सर्व डिटेल असते भावांनो, ही डिटेल्स तुम्ही सर्वांनी जपून ठेवायची असते, ठीक आहे. तर पाहू शकता डिस्प्लेमध्ये तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो काय असते काय नाही तर, ठीक आहे. तर बघू शकता की आता बघा टुडे वॉटर लिटर म्हणजे आता पाणी किती बाहेर फेकलं. टुडे काय आहे हे लॅटिट्यूड लँगिट्यूडमध्ये लोकेशनमध्ये पण असतं, जे की आपल्याला पंप हलवायला अजिबात जमत नाही. बघा याच्यामध्ये तारीख, वेळ, वार वगैरे त्याच्यामध्ये सिम आहे बघू शकता, त्याच्यामध्ये प्रॉपर रेंज पण आहे, ठीक आहे. तर सांगायचा विषय असा झाला की आता की हे बघू शकता फिटिंग कशी केली आपण कसली नाही, मस्त केलेली आहे. आणि तुम्हाला याचं थोडक्यात पाणी पण दाखवतो, तुम्ही पाणी पण बघू शकता भावांनो, ठीक आहे. तर हे बघू शकता हे कास्तकार आहेत आपले, हे जयपूरचे आहेत, हिंगोलीमधील जयपूर या गावचे, ठीक आहे, हिंगोली तालुक्यातील. आणि आज आभाळच आहे भावांनो, खरं सांगायचं म्हणजे आज किती अठरा तारीख आहे, अठरा तारखेला आपण पंप बसवलेला आहे खरं सांगायचं झालं. आणि पाणी पण आभाळामध्ये पण म्हणजे उस सूर्य जरासा पण नाही म्हणजे सांगायचं झालं, ठीक आहे. तर I hope भावांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर काय करा, आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आपला स्क्रीनवर काय करतो मोबाईल नंबर दिसतो भावांनो, तुम्हाला कुठली जरी अडचण असली समजा, जसं की लाईन सर्वे होत नसेल, जसं की तुमचं कंपनी तुम्ही पेमेंट केलं आहे आणि पेमेंट केलं आहे आणि सर्वे झाला नाही किंवा सर्वे होऊन तुम्हाला पंपच देत नाही, तर याबद्दल कोणती जरी समस्या जर असली तुम्हाला तर आपल्या संग बिनधास्त संवाद साधू शकता. कारण की आपण शेतकऱ्याच्या मदतीसाठी काय केलेलं आहोत भावांनो. शेतकऱ्याची मदत ही आपलं करणं आपलं कर्तव्य आहे आणि कारण की एवढी फसवणूक होत आहे शेतकऱ्याकडून की बरेच प्रकारची फसवणूक होत आहे. तर सर्वप्रथम सांगायचं म्हणजे असला विषय की जर समजा आपण म्हणतो की जसं की कंपनीकडे असतं की सगळ्या गोष्टी असतात की जसं की खड्डा खतणे, वाळू गिळू आणणे किंवा सिमेंट देणे हे काम कंपनीकडे असते. पण याच्यामध्ये खरं सांगायचं भावांनो, शेतकऱ्यांनी इंटरेस्ट घ्यायचा असतो, नाही खरंच घ्यायचा असतो. आपण असं म्हणतो की नाही नाही त्यांनीच करायला पाहिजे, यांनी करायला पाहिजे, असं काही नसते भावांनो खरं सांगायचं म्हणजे. कारण आपण जर इंटरेस्ट घेतला समजा तर आपलंच जे सोलार पंप आहे मित्रांनो जास्त टिकाऊ होते आणि मजबूतसुद्धा होते. जर समजा तुम्ही खालच्या लेवलच्या मुलाला बघत असाल की जो समजा खड्डा खतणारा असतो किंवा तुम्ही त्यांच्याकडनं नका बघू मित्रांनो, तुम्ही तुमच्या खड्ड्याचं काम करून घ्या, काही विषय नाही, बिंदास पंप चांगल्या प्रकारे फिटिंग होईल मित्रांनो, ठीक आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा भावांनो. तर भेटू आता आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय हिंद, जय महाराष्ट्र.